गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यात नेलगुंडा इथं गडचिरोली पोलिसांनी एका दिवसात नवीन पोलीस मदत केंद्र उभारलं आहे. अतिदुर्गम, नक्षलग्रस्त असलेल्या भागात आदिवासी बांधवांचा विकास साधण्याच्या दृष्टीनं तसंच नक्षली कारवायांना आळा घालण्याच्या दृष्टीनं हे पोलीस मदत केंद्र महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस मदत केंद्राच्या निर्मितीसाठी सी साठ कमांडो, पंचवीस बी डी डी एसच्या टीम, नवनियुक्त पोलीस जवान, पाचशे विशेष पोलीस अधिकारी आणि खासगी कंत्राटदारांच्या मदतीनं केवळ एका दिवसात हे पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलं. हे पोलीस मदत केंद्र सर्व सुविधायुक्त असून यामध्ये इंटरनेट सुविधा, एकोणीस पोटा केबिन, जनरेटर शेड, पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोबाईल टॉवर, शौचालय सुविधा, टपाल सुरक्षेसाठी मॅकपॉल, बीपी मोर्चा, आठ सँड मोर्चा आदी सुविधा करण्यात आल्या आहेत. या मदत केंद्रात पोलीस दलाचे चार अधिकारी, एकोणपन्नास अंमलदार, राज्य राखीव दलाच्या दहा तुकड्या तर केंद्रीय राखीव दलाचे एकशे तेरा जवान, एक सहाय्यक कमांडंट, एकोणसत्तर अंमलदार तसंच विशेष अभियानासाठी सहा पथकं असे एकूण एकशे पन्नास अधिकाऱ्यांचं पथक या ठिकाणी तैनात करण्यात आलं आहे. याआधी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नेलगुंडा लगत असलेल्या पेनगुंडा इथं नवीन पोलीस मदत केंद्राची एका दिवसात उभारणी करण्यात आली होती. नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.